Chanderi kada. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. सासूबाईंचा विशालला फोन आला त्या दिवसापासून आनंदी आनंदात होती. ती भलतीच एक्सायटेड झाली होती. बातमीच तशी होती. तिच्या धाकट्या जावेला भाग्यश्रीला मुलगा झाला होता. घरात बाळकृष्ण आला होता. कधी जाऊन त्याला आपल्या कुशीत घेते असं आनंदीला झालं होतं. ज्या दिवसापासून भाग्यश्री प्रेग्नंट आहे हे तिला कळलं होतं त्या दिवसापासून तिचं बाळंतपण चांगलं व्हावं म्हणून आनंदीने पारायणं केली होती. त्याला कारणही तसंच घडलं होतं. सातव्या महिन्यात अचानक भाग्यश्रीला कळा सुरू झाल्या आणि थोडं ब्लिडिंगसुद्धा सुरू झालं होतं. डॉक्टरांनी तिला कंप्लीट बेडरेस्ट सांगितली होती. पण तरीही तिच्या प्रेग्नन्सीमध्ये काही कॉम्प्लिकेशन्स आल्याच. तिच्या बाबतीत कोणतीच हयगय नको म्हणून तिथल्या सगळ्यात चांगल्या हॉस्पिटलमध्ये तिला ॲडमिट केलं होतं. भाग्यश्रीच्या नवऱ्याची निशांतची नोकरीसुद्धा बेताची होती. एवढा खर्च त्याला परवडणं शक्यच नव्हतं. आनंदीने कोणताही मागचा पुढचा विचार न करता आपले सगळे सेव्हिंग्ज भाग्यश्रीच्या अकाउंटवर ट्रान्सफर केले होते. हॉस्पिटलचा खर्च जवळजवळ चार एक लाख आला. पण त्या सगळ्याचं फलित म्हणून एक गोड बाळ घरात आलं होतं. खरं तर आनंदीला भाग्यश्रीचे सगळे डोहाळे पुरवायचे होते. तिच्या पोटावर हात ठेवून बाळ पोटावर कशा लाथा मारतोय ते पाहायचं होतं. त्या बाळाशी बोलायचं होतं. पण ते शक्य नव्हतं. कारण सगळं कुटुंब मुंबईत असलं तरी बिचारे हे दोघे कामानिमित्त बँगलोरला राहत होते. आनंदी माणसांसाठी वेडी होती. त्यामुळे घर सोडताना तिला खूप वाईट वाटलं होतं. सासू सासरे, दीर जाऊ, नणंद सगळ्यांना सोडून जाताना तिला वाईट वाटलं होतं. नंडेचं लग्न झालं होतं. तिला एक मुलगी होती, राधा तिचं नाव. तिरांचं लग्न झालं आणि काही महिन्यातच या दोघांना बँगलोरला शिफ्ट व्हावं लागलं होतं. मनावर दगड ठेवून ती कशी बशी इथे आली होती. तिला इथे फार एकटं एकटं वाटायचं. दिवसभर विशाल ऑफिसमध्ये असायचा. संध्याकाळी आला की मग दोघांच्या गप्पा, फिरायला जाणं, देवळात जाणं हे चालू असायचं. पण तरीही त्यांच्या संसारात एक कमी होती. लग्नाला सहा वर्ष होत आली होती, पण अजूनही त्यांना बाळ नव्हतं. मुलांची आवड असणाऱ्या आनंदीला ती गोष्ट मनापासून खात असे. मुंबईला होती तेव्हा आजूबाजूच्या मुलांना घेऊन ती गाणी गोष्टी शिकवे, त्यांच्याबरोबर खेळत असे. पण इथे कुणाशी फारशी ओळख झाली नव्हती. आनंदी वाटणारी आनंदी गार्डनमध्ये गेली की खेळणारी मुलं पाहिली की तिला फार दुःख होईल. विशाल, देव माझी इतकी परीक्षा का रे घेतोय? दुनियाभरच्या सगळ्या ट्रीटमेंट करून झाल्या, पण तरीही अजून मी आई का होत नाही? हे सुख माझ्या नशिबातच नाही का?
तिच्या डोक्यावर हात ठेवत विशाल तिला मूक सांत्वना देत असे. होईल ग, सगळं ठीक होईल. ताईची राधा आपलीच नाही का? आणि आता निशांत आणि भाग्यश्रीला सुद्धा बाळ होणार आहे ना, तेही आपलंच समजायचं. एवढं वाईट वाटून घेऊ नकोस. विशालने असं म्हटल्यावर मग भाग्यश्री राधा आणि येणाऱ्या बाळाच्या विचारांमध्ये रमून जायची. इथे कोणतेही चांगले कपडे खेळणी दिसले की आवर्जून राधासाठी कुरिअर करत असे. भाग्यश्री प्रेग्नंट असल्यापासून तिने तिला गर्भसंस्काराच्या सीडी, प्रोटीन पावडर आणि बऱ्याच काही वस्तू पाठवल्या होत्या. फोनवर आपुलकीने तिची चौकशी करायची. भाग्यश्रीला लेबर पेन सुरू झाल्यापासून आनंदीचा जीव वर खाली होत होता. रात्रभर देवासमोर बसून होती ती. सकाळी विशालच्या मोबाईलवर फोन आला तेव्हा तिचा जीव कुठे भांड्यात पडला होता. कधी एकदा जाऊन बाळाला बघतोय असं तिला झालं होतं. पण भाग्यश्री हॉस्पिटलमधून सरळ माहेरी गेली. शिवाय बाळ थोडं अशक्त असल्यामुळे त्याला आरामाची गरज आहे. सध्या कुणीही भेटायला येऊ नका अशी सक्त ताकीद सासूबाईंनी दिली होती. त्यामुळे नाईलाजाने तिला दोन महिने थांबावं लागलं होतं. पण पुढच्या आठवड्यात मात्र मुंबईला जाण्याचं एक छानसं कारण मिळालं होतं. एकतर तिच्या चुलत भावाचं लग्न होतं आणि दुसरं म्हणजे सासूबाईंनी बाळाचं बारसं देखील ठरवलं होतं. सुदैवाने दोन्ही तारखा मागे पुढेच होत्या. विशालशी भांडून भांडून तिने त्याला आठवडाभराची रजा घ्यायला लावली होती. तीन चार दिवस माहेरी जाऊया, लग्न अटेंड करायचं आणि मग तिथून बारशाला यायचं आणि आपल्या घरच्यांबरोबर तीन चार दिवस राहायचं, असा सगळा तिचा प्लॅन होता. सगळ्यांसाठी छोटे मोठे गिफ्ट तिने घेतले होते, पण राधासाठी आणि छोट्या बाळकृष्णासाठी एक अख्खी बॅग भरली होती. सुंदर स्वेटर्स, टोपडी, झबले, भरपूर खेळणी, काय दिसेल आणि काय आवडेल सगळं सगळं तिने घेतलं होतं. ती आनंदी असली की विशालला सुद्धा आनंद व्हायचा. खरेदीच्या निमित्ताने का होईना आनंदी आपलं दुःख विसरायची. मनाला आणि शरीराला त्रास देणाऱ्या प्रेग्नन्सीच्या त्या ट्रीटमेंट घेता घेता ती थकली होती. या सगळ्याचा निदान थोडा वेळ तरी तिला विसर पडायचा. पूर्ण आठवडा फक्त आनंदात घालवायचा अशाच विचाराने ते दोघे फ्लाईटमध्ये बसले. मुंबईला उतरून ते दोघे सरळ आनंदीच्या माहेरी गेले. लग्नघर असल्यामुळे घरात गडबड चालू होती. आईबाबांना भावंडांना भेटून तिला आनंद झाला. दोन तीन दिवस कसे गेले कळलं नाही. लग्न लागलं तसं आनंदीचं मन तिच्या घरी धाव घेऊ लागलं. रूममध्ये जाऊन तिने बॅग पॅक करायचा सपाटा लावला. विशाल, उद्या सकाळी लवकरच आपण निघूया हां आपल्या घरी. परवा संध्याकाळी बारसं असेल. आपण लवकर गेलो तर आपली मदत होईल अरे त्यांना. भाग्यश्रीला तिची तयारी करायची असेल. मग बाळाकडे लक्ष द्यायला आपलं माणूस कुणीतरी हवं की नको?
ती एवढं बोलत होती तरी विशालचं लक्ष नव्हतं. तो खिडकीच्या बाहेर सुन्न मनाने काहीतरी पाहत राहिला होता. आनंदीचं त्याच्याकडे लक्ष गेलं. त्याच्या खांद्यावर हात ठेवत तिने विचारलं, विशाल काय झालं? एवढं कसलं टेन्शन? सगळं ठीक आहे ना? नाही म्हणजे मगाशी आईंचा फोन आला होता म्हणून विचारलं. तिच्या प्रश्नाने तो भानावर आला आणि म्हणाला, ए मी काय म्हणतो आनंदी, ऑफिसमध्ये एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे गं. आपण उद्याच्या उद्या बँगलोरला परत जाऊया का? मी उद्याची फ्लाईट बुक करू? तो असं म्हणताच तिचा सगळा उत्साह मावळला. हे काय रे, एक तर किती महिन्यांनी आपण मुंबईला आलोय. लग्नाचे तीन चार दिवस गडबडीत गेले आणि आता घरच्यांना न भेटताच जायचं. आणि ह्या आणलेल्या वस्तूंचं काय, यांचं काय करायचं? आई बाबा आपल्या वाटेकडे डोळे लावून बसले असतील. छोटी राधा आपण गेल्यावर मामा मामी म्हणत आपल्याला येऊन बिलगेल. बाळकृष्ण त्याने तर आपल्याला अजून पाहिलं देखील नाही. अरे आपण पैसे कमवतो पण आपल्याला आपल्या माणसांबरोबर राहण्याचा आनंदच नसेल तर काय रे उपयोग या पैशांचा आणि अशा नोकरीचा? तू तुझ्या बॉसना सांग ना, फक्त दोन दिवस ॲडजस्ट करा म्हणाव. बारसं झालं की लगेच निघू, प्लीज. ती एवढं बोलते ना बोलते तोच विशाल भडकला. तुला कळतंय का, माझं काहीतरी महत्त्वाचं काम आहे ना? आपण आता लग्नाला आलो होतो, लग्न लागलं झालं ना, मग आता परत जाऊ. बाळाला पाहायला नंतर केव्हा तरी येऊ. सामानाची चिंता करू नकोस, ते कुणाबरोबर तरी पाठवता येईल, समजलं? चल गुपचूप तयारी कर, उद्या निघतोय आपण. आनंदीला विशालचं हे वागणं जरा विचित्र वाटलं. याआधी तो तसं कधीच वागला नव्हता. एवढं रागावून चिडून तो आनंदीशी कधीच बोलला नव्हता. ऑफिसमध्ये नक्कीच काहीतरी घडलं असणार म्हणून तो असा बोलतोय हे आनंदीला समजलं. तिला वाईट वाटलं. त्याच्या खांद्यावर हात ठेवत ती म्हणाली, नको ना चिडूस, पण तुला माहिती आहे ना, आपला बालकृष्ण पोटात असल्यापासून त्याला पाहायची मी स्वप्न पाहते. मला त्याला कुशीत घ्यायचे आहे, मांडीवर खेळवायचे, त्याच्याशी बोलायचे. अगदी थोड्या वेळासाठी जाऊ, त्याचे भरपूर सारे फोटो काढू आणि मग निघू. नाहीतर असं करूया का, तू पुढे होतोस का? मी परवा बारसं अटेंड करते आणि परवा रात्रीच निघते. प्लीज नको ना नाही म्हणूस. विशालला तिची दया आली. तिचं मन देखील मोडवत नव्हतं, पण तिला एकटीला तरी तो कसा सोडणार होता? शेवटी तू माझं ऐकणार नाहीसच. ठीक आहे, पण परवा बारसं झाल्या झाल्या संध्याकाळी लगेच निघायचं हां. ही एवढी डीलसुद्धा आनंदीसाठी पुरेशी होती. रात्री तिला झोपच लागली नाही. आई बाबा राहा राहा असा आग्रह करत असूनसुद्धा ती थांबली नाही. पुन्हा येईन ना, पण आता जाऊ दे गं, कधी जाऊन बाळाला बघते असं झालंय. तिच्या या उत्साहावर मग आईलासुद्धा काही बोलता आलं नाही. सकाळी लवकरच दोघेजण घरी यायला निघाले. टॅक्सीत बसल्यानंतर विशालने आईला फोन केला. आम्ही येतोय, परवा रात्री निघू. तास दीड तासांचा प्रवास होता, पण आनंदीला दीड दिवसांसारखा गेला. घर घर येताच ती पटकन खाली उतरली. बाहेर बाबा उभे होते. दोघांनी त्यांना नमस्कार केला. तेवढ्यात आईसुद्धा पुढे झाल्या. हसून म्हणाल्या, आलात का तुम्ही? मला वाटलेलं लग्नाचं घर आहे म्हणून तिथेच राहताय आणि परस्पर तिथूनच जाताय की काय?
तसं कसं करू आई? बाळाला बघितल्याशिवाय कसं जाणार आम्ही? आपल्या घरात उद्या एवढं शुभ कार्य, ते डावलून परत जाण्याची आमची हिंमत तरी आहे का? आनंदी हसत म्हणाली. आई काही बोलल्या नाहीत. तुम्ही फ्रेश व्हा, मी जेवण वाढते. आनंदी फ्रेश व्हायला गेली. बाहेर आली आणि भाग्यश्रीच्या रूमकडे जायला वळली. अगं आनंदी, थांब थांब, लगेच डिस्टर्ब करायला जाऊ नकोस बाई. कालपासून बाळ रडतंय ते आत्ता कुठे शांत झालंय. नुकताच झोपलाय तो, तो उठल्यावर जा. आई असं म्हणताच आनंदीचा थोडा हिरमोड झाला. पण बाळाची झोप महत्त्वाची असं म्हणत ती किचनमध्ये आली. किचनच्या खिडकीतून पाहिलं तर समोरून तिची नणंद मेघना आणि राधा येत होत्या. आई, मेघना आली हं. ती असं म्हणताच सासूबाई उठल्या. बरं झालं बाई लवकर आली, थोडी तरी मदत होईल आता तिची. राधा आल्या आल्या आ आनंदी मामीला चिकटली. मामी, माझ्यासाठी काय गं आणलंस? तिने विचारलं. खूप खूप काही, चल तुला दाखवते. मेघनाची चौकशी करून मग आनंदी राधाला घेऊन रूममध्ये गेली. आनंदीने राधासाठी आणलेली खाऊ, खेळणी, कपडे राधाच्या हवाली केले. तेवढ्यात मेघनाने दरवाजा ठोठावला. राधा, आता मामीला त्रास देऊ नकोस. प्रवास करून ती दमली आहे आणि तूही. चल झोपून घे. खरं तर राधाला मामीजवळ झोपायचं होतं, पण आईने डोळे मोठे केले म्हणून मग तिचा नाईलाज झाला. दोन्ही हातात आपलं सगळं सामान घेऊन ती रूमच्या बाहेर पडली. दुपार झाली तरी भाग्यश्री रूमच्या बाहेर आलीच नाही. जेवणही आईने आतच पाठवलं. आनंदीला आता बाळाची काळजी वाटू लागली. आई, बाळ बरं आहे ना? का डॉक्टरांकडे घेऊन जावं लागेल? काळजीने तिने विचारलं. नाही नाही, तेवढी काही गरज नाही, बरं आहे ते. तू पण रूममध्ये आराम कर ना, आता तशी काही कामं नाहीत, आई म्हणाल्या. आनंदी रूममध्ये आली तर विशाल लॅपटॉपवर काहीतरी काम करत होता. ती येऊन शांतपणे त्याच्या बाजूला जाऊन बसली. काय गं, काय झालं? त्याने विचारलं. काही नाही रे, बाळ कधी उठते आणि कधी मला बघायला मिळते असं झालंय माझं, ती म्हणाली. जाऊ दे ना, तू पण आराम करून घे. बाहेर बाळ आलं की दिसेलच. त्याच्या या विरक्त वागण्याचा आनंदीला राग येत होता, पण जाऊ दे, कामाचं टेन्शन असणार म्हणून असा वागतोय. म्हणून आनंदीसुद्धा त्याला काही बोलली नाही. थोडा वेळ विश्रांती करून संध्याकाळी मात्र ती किचनमध्ये गेली. सगळ्यांसाठी चहा केला. हॉलमध्ये तर कुणीच दिसत नव्हतं. बाबा तर यावेळेस बाहेर राऊंड मारायला जातात. निशांत भाऊजींचं ऑफिस असणार. पण आई, मेघना, राधा या कुठे गेल्या? काहीतरी खरेदी करायला बाहेर गेल्या की काय? असू देत, आपण भाग्यश्रीला काय हवं काय नको ते तरी पाहून येऊया निदान. खिडकीतून भाग्यश्रीला हाक मारूया, तिला बिचारीला भूक लागली असेल. चहा हवा का म्हणून विचारायला ती भाग्यश्रीच्या रूमपाशी गेली. हलक्या हाताने खिडकी पुढे ढकलली आणि तिने पाहिलं की राधा छोट्या बाळाशी खेळत होती. भाग्यश्री, आई आणि मेघना तिघी गप्पा मारत बसल्या होत्या. तिला आनंद झाला. अरे च्या, या सगळ्या जणी इथे आहेत तर, आणि आपण बाहेर काय करतोय? आपणही जाऊयात असं म्हणून ती पुढे येणार तोच तिच्या कानावर काहीतरी गोष्ट ऐकू आली. भाग्यश्री, बाळाला पाळण्यात घालताना तिला हाक मारू नकोस हां, मेघना आणि मी आहोत.
खरं तर मी विशालला फोन करून सांगितलं होतं की तुम्ही परस्पर गेलात तरी चालेल, पण हिनेच हट्ट केला असणार गं इथे यायचा. हिचं हिला कळायला नको का? आपल्याला एकतर पोरबाळ नाही, मग ओटी भरण बारसं अशा कार्यात कशाला पुढे पुढे करायचं? उगीच हिच्या व्हायब्रेशनचा आपल्या बाळावर परिणाम नको व्हायला. सासूबाईंच्या बोलण्याने तिला धक्का बसला. हे नक्की आपल्याबद्दल बोलतायत की आपण चुकीचं समजतोय काही? हो ना गं, राधाला पण सारखं अंजारत गोंजारत असते. मला नाही आवडत ते. कुठेतरी तिच्या मनातली जलसी तिच्या चेहऱ्यावर दिसते बाई मला, मेघना म्हणाली. पण आई, त्या भेटायला आल्या तर मग मी काय कारण देऊ? भाग्यश्रीने साळसूदपणे विचारलं. अगं नाही येणार, तिला मी आत नाही येऊ देणार. मी सांगेन बाळ झोपलंय म्हणून. आता उद्या बारशाच्या वेळेस तेवढं सांभाळून घे म्हणजे झालं. थोड्या वेळाचा प्रश्न आहे. त्यांचं ते बोलणं ऐकून आनंदीच्या काळजात धस्स झालं. या तिघी शिकलेल्या बायका होत्या. मुख्य म्हणजे तिच्याच कुटुंबाचा हिस्सा होत्या. तिचं डोकं गरगरायला लागलं. राधा आणि हे छोटं बाळ यांना आपली वाईट नजर लागेल असं वाटतं यांना. या दोन्ही लहान बाळांवर मी मनापासून प्रेम केलं, अगदी आपल्या पोटच्या मुलासारखं. पण यांच्या मनात हे असे विचार का यावेत? नाही, अजून काहीही बदललेलं नाही. पूर्वी जाळून मारून टोमणे मारून बायकांना त्रास दिला जायचा. आता फक्त त्याचा फॉर्म बदललाय. आता तिला वाळीत टाकलं जातं. आता कुणीही जाच करत नाही, भांडणही काढत नाही, मारतही नाही. फक्त तिच्यावर बहिष्कार घालतात, तिच्याशी बोलणं टाकतात, तिला बाजूला करतात. आपण इथे आल्या क्षणापासून हेच तर करतायत हे सगळं. फक्त आपल्याला ते कळत नव्हतं. आणि म्हणूनच विशाल परस्पर तिथूनच बँगलोरला जाऊया असं म्हणत होता. सगळ्यांच्या बाबतीत तिचं मन आता कडवट झालं होतं. विशालसुद्धा आपल्याबद्दल असाच विचार करत असेल का? आनंदीशी लग्न करून आपल्याला काही सुख लाभलं नाही. एवढ्या वर्षात ती आपल्याला बाळ देऊ शकली नाही असंच त्यालाही वाटत असेल का? डोळ्यासमोर निराशेचे काळे ढग जमू लागले. विचाराने तिला छातीत जड जड वाटू लागलं. आत्ताच या क्षणी इथून निघून जावं असं वाटलं. रडलं तर विशालला वाईट वाटेल असं वाटून आपला हुंदका तिने दाबून टाकला. घोटभर पाणी प्यायली आणि ती रूममध्ये आली. कपाटावरची बॅग काढत ती म्हणाली, विशाल, मला काय वाटतं आपण उद्या सकाळी निघू. उगीच ऑफिसच्या कामाच्या बाबतीत रिस्क घ्यायला नको, नाही का? विशालने तिच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात आपले डोळे रोखले. मग मात्र तिला राहवलं नाही. तो जवळ आला. त्याने तिला मिठीत घट्ट धरलं. मगाशी पोटात गिळलेला हुंदका आता ओठावर आला. रडून ती ओलीचिंब झाली. आनंदी, कोण काय विचार करतंय याच्याशी मला घेणं देणं नाही. जी परिस्थिती आहे, जे दुःख आहे ते आपल्या दोघांचं आहे.
मी तर म्हणतो आता या ट्रीटमेंट वगैरे बस झाल्या. प्रत्येक वेळेस निगेटिव्ह रिपोर्ट आल्यावर तुझा कळवळलेला जीव माझ्याच्याने पाहवत नाही. मला बाळ वगैरे काही नको. मला फक्त तू हवी आहेस. तू जशी आहेस तशीच हवी आहेस, तशीच मला आवडतेस. दुनियेची मी पर्वा करत नाही. तू आपलेपणाने, निस्वार्थपणे सगळ्यांसाठी सगळं केलंस. घरातली दोन्ही मुलं आपलीच आहेत असं समजून आपण वागत राहिलो. पण कुणाच्या मनात काय असतं हे आपल्याला नाही गं समजत. आता सगळं परमेश्वरावर सोडून देऊ. त्याच्या मनात जे असेल ते घडेल. यापुढे रडायचं नाही. फक्त आनंदाने जगायचं. अगदी तुझ्या नावासारखं. त्याने तिचे डोळे पुसले. बरं, मी सगळ्यांना सांगून येतो की आपण उद्या सकाळीच बँगलोरला निघतोय म्हणून. असं म्हणून तो बाहेर पडला. आनंदी त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाह पाहत राहिली. मगासचा विशालबद्दलचा तिचा सगळा गैरसमज दूर झाला होता. मगाशी जमलेल्या काळ्या ढगांभोवती नवऱ्याच्या विस विश्वासाची आणि प्रेमाची एक चंदेरी कडा तिला आता दिसू लागली होती.